नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर गोव्यामधला आमचा आहे ना हा आजचा दुसरा दिवस आहे. तर काल तुम्ही बघितलंच असणार आहे, काल बीचवर आहे ना आम्ही छान असं डिनरला गेलो आणि त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर म्हणजे रूमवर आल्यानंतर काही असं शूट वगैरे केलं नाही. तर मग आता दुसरा दिवस आहे हा सकाळ, तर हा दुसरा दिवस आहे आणि सकाळचे आहे ना 8:30-9 तरी वाजलेले आहेत. तर आहे ना मी आता रूममधलं आहे ना आवरती आहे. रुचिकाला पण सांगितलं तिच्या रूममधलं आवर, कारण की ना आज दिवसभर असं मस्त फिरायचं आहे. तर आहे ना आता हे तिघं पण आहे ना परत स्विमिंगला गेलेत. त्या दोघांना फार आवडतं खरंच, त्याच्यामुळे हे ना घेऊन गेले सकाळी सकाळीच त्यांना. आणि आता रुचिका तिचा रूमचा आवरते आणि मी इकडचं, कारण की खूपच आहे ना काल बॅगेमधलं सगळं आपण आहे ना आलं की सामान खूप म्हणजे कपडे ते काढतो, त्याच्यामुळे खूप पसारा होतो. मला तर हे तिघांचं माझं पण आवरायचं असतं, त्याच्यामुळे म्हणून म्हटलं पटकन आहे ना पहिले आवरते आंघोळीच्या पहिले आणि मग छानपैकी ना फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला तर मी शेअर करेलच मी आज काय घालणार आहे ते, आणि नाश्त्याला पण जायचं आहे. तर चला मग आता पटकन आवरते, म्हटलं व्हिडिओला छानशी अशी सुरुवात करूया. तर चला आज पण दिवसभरात काय काय करणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा स्किप न करता. तर असा काही पसारा आहे, तुम्ही आवरतीये. तर चला आता इथे छानपैकी ना मी आवरलेलं आहे, मेकअप वगैरे छान असं झालेलं आहे आणि इथं क्रॉप टॉप आणि पॅन्ट असं मी ना आज वेअर केलेलं आहे. तर म्हटलं कसं आज थोडंफार फिरायचं आहे म्हणून. आणि आता इथे नाश्त्याला आम्ही इथं आलेलो आहोत आनंदमध्ये. तर छानपैकी ना आता इथे ना आम्ही सगळेजण आहे ना नाश्ता करतोय आणि एक डिश आहे ना जी घेतली तर त्याचं नाव वाचून आहे ना आम्ही खरंच खूप हसलो, पण छान होती, ते दाखवते मी तुम्हाला कोणती ते.
कसं आहे?
चटणी टाकून पहिल्यांदा पोहे खाते, चटणी टाकून. तर बघू शकता ही ती डिश आहे, म्हणजे शिरा आणि उपमा असं कॉम्बिनेशन होतं, पण त्याला आहे ना नाव त्यांनी ना चाव चाव भात असं दिलेलं होतं. पण खरं सांगते इतकं चविष्ट होतं ना ते दोन्ही पण पदार्थ खरं खूप आवडले आम्हाला.
बाबा खातील दोन्ही.
कसं आहे?
दालचिनी टाकली काय क्वालिटी.
तर आता इथे ना छान असा नाश्ता वगैरे झाला आमचा आणि आता आम्ही चाललो आहे आगोडा फोर्ट, तर ते बघण्यासाठी. तर आहे ना थोडंसं ना आज आहे ना खरं माझ्यामध्ये सकाळी पाऊस वगैरे पडला होता थोडासा आणि त्याच्यानंतर आहे ना जे असं आभाळ आलेलं होतं आणि ना प्रचंड असं आहे ना गरम होत होतं. आणि त्याचनंतर आहे ना आज आहे ना आदित्यला आहे ना काल कसं त्याने ना दोनदा स्विमिंग आणि ते केलं आणि सकाळी पण गेला तो, तर त्याच्यामुळं त्याला आहे ना थोडंसं आहे ना असं आहे ना पॅन्ट आहे ना त्याला काचली, त्याच्यामुळे त्याला आहे ना चालता येत नव्हतं. तर आहे ना खूप त्रास होत होता त्याला खरं तर. पण म्हटलं थोडंफार आपण आहे ना इथे येऊन थोडंसं फिरूया म्हटलं त्याला म्हटलं. चला आता इथं आलो आहे, ते तिकीट घ्यायला गेले, आता बघूया कितीला आहे तिकीट आहे. थोडंसं आहे ना म्हणजे असं आभाळ आलं आहे वातावरण, असं काही ऊन नाही आहे जास्त. बघूया आता, यांनी बघितलंच नव्हतं ना मुलांनी, म्हणून मग घेऊन आले. चलो.
பாம்பே ஷூட்டிங் தான்ப்பா.
இது
அதே தான், அதே தான்.
चल आदू पुढं चल. वरती जाऊ ना, वरती हा बरं इकडं चला, वरती नको. हे बघ आपण ह्या चर्चला गेलोय रुचिका. तर आहे ना आता इथे ना बऱ्यापैकी गर्दी आहे, पण थोडंसंच आहे ना मी इथलं आतमधलंच फिरणार आहे, वरती काही गेलो नाही. आदित्य नाही बोलला की मी नाही वरती येणार आहे, कारण की त्याला आहे ना जरा असं चालायला प्रॉब्लेम येतो आहे म्हणून. आणि ना थोडंसं असं आहे ना म्हणजे खूप गरम पण होतं आहे, म्हणजे असं ऊन लागत नाही आहे पण असं आभाळ आलं आहे आणि त्याच्यामुळे प्रचंड गरम होतं आहे, म्हणून मग मुलांना जरासं आहे ना त्रास होतो आहे खरं. त्याच्यामुळे मग इथलं इथलंच आहे ना फिरणार आहोत आम्ही. तर छान आहे, नक्की कधी जर तुम्ही गोव्याला आलं ना तर नक्की ना ह्या किल्ल्यावर या, खरं छान आहे, बघण्यासारखं आहे.
इथपर्यंत येतात डॉल्फिन बघायला बघते.
मा.
दिसतंय ना इथं इथं जाणवतंय ना ते मुवमेंट.
बघा बघा, ते जवळ आहे. अरे ते वेव आहे येड्या. बघा ते किती लांब गेले.
हा, चल चल, जाऊ चल.
मी पण बसतोय.
चला.
काय जायला नको बरं का.
हम्म?
हे गर्दी.
कुठं नको तिथं.
हे आपलं भरपूर झालंय.
ओरड. अरे जोरात ओरड ना.
आदित्य काय? हा.
चांगलं चालू आहे, तिकडून बोलून इकडं हे होतंय. आधी त्याला खूपच त्रास होतोय. हा हा हा. परत एकदा, परत एकदा. तू बोल ना, तू बोल ना.
बाबा.
आदित्य म्हणा, आदित्य.
आदित्य.
इकडे या आता, इकडे या आता. हा ठीक आहे, ठीक आहे. तिकडं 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 बघू. हा बोला आता, जोरात बोल.
बाबा.
एक्झिट कुठून आहे? चला ना मग. हा नको, परत एकदा, परत एकदा.
स्लो मोशन मध्ये काढायचा उडी मारताना.
हा थांब. नारळाचं पाणी प्यायचं.
Ice cream, ice cream.
काल माहिती आहे का? इकडं हो बेटा, एक मिनिट. चला, खाली जायचंय ना आपल्याला. चला, तायडी कुठे आहे?
नको का?
आदू चल, आदू कुठे आहे? चला बेटा,
बघ ते बाबांना, बघ बाबांना.
वाचून दे त्यांना. चला उतरा. तायडी कुठे? हा. हा? तिला नाही काढायचं ते. बस, हळूच बस, हळूच बस, हा मागे जाऊ नको.
तर आता तो आगोडा जो फोर्ट आहे तो बघितल्यानंतर आहे ना मी थोडंसं पुढं आलो आणि त्याच्यानंतर आहे ना हे पण आहे ना आगोडा बीचच आहे आणि इथे समुद्र आणि ते म्हणजे लगेच आहे ना आपण खाली उतरून आहे ना तिथे जाऊ शकतो. तर असं आहे, थोडंसं पुढे वगैरे गेलो नाही खरं आम्ही, जस्ट मागूनच आहे ना सगळं काही बघितलं आम्ही. तर पुढे पण जाऊन आहे ना छान असं आहे ना व्ह्यू आहे, तर तिथे पण आपण जाऊन छान असे फोटो वगैरे काढू शकतो आहे. पण आम्ही ना म्हणजे खाली वगैरे नाही गेलो. आणि त्याच्यानंतर आहे ना दुपारी आम्हाला खरं खूप भूक लागलेली होती. भरपूर काही असं फिरल्यानंतर आहे ना आम्ही विनायकला गेलो. मस्त असं आहे ना तिथं ऑथेंटिक जेवण आहे, गोवन जेवण म्हणजे. तर तिथे गेलो तर तिथं थोडीफार गर्दी होती. त्याच्यानंतर आहे ना मस्त आम्ही ना जेवणावर ताव मारला. खरंच खूप छान जेवण होतं तिथं. तर नक्की ना जर आहे ना गोव्याला जर कधी तुम्ही गेले ना तर नक्की ना विनायकला आहे ना एकदा का होईना जेवायला जा, तर तुम्ही सारखं सारखं जेवायला जाणार खरं तिथं. तर खरंच खूप मस्त जेवण होतं.
काल नंतर आहे ना मी तुम्हाला आजच भेटे. आता सकाळचे आहे ना किती वाजले? 8 वाजले. 8 वाजले. निवांत आम्ही दोघी जणी बसलेलो आहोत, रुचिका आणि मी, बीचवर. काल आहे ना मी ना म्हणजे तिकडनं आलो आणि ना खूप थकलेलं होतं आहे ना, सगळे सगळे झोपलो आम्ही रूमवर जाऊन. आणि मग नंतर आहे ना डायरेक्ट आम्ही कुठं संध्याकाळी ना उठलो, फक्त जेवण वगैरे केलं आम्ही आणि मग परत येऊन हे केलं. मग काय रात्री शूट वगैरे काही करण्यासारखं नव्हतं म्हणून मग मी काही शूट नाही केलं. मग रुचिकाने आम्ही ठरवलेलं होतं दोघींनी की ना सकाळी उठलं उठलं ना की पहिले बीचवर जाऊ आपण. आणि वातावरण इतकं छान आहे, ऊन नाही आहे किंवा काहीच नाही, गर्दी पण नाही आहे जास्त. मस्त निवांत बसले, फोटो वगैरे काढले सगळ्यात पहिले आणि मस्त असं निवांत बसलोय आता दोघी जणी आम्ही. ह्या दोघ तिघांना बोलवलंय ते, कारण की सकाळी सकाळी एवढे लवकर उठले नसते दोघं पण, त्याच्यामुळे यांना ठेवलं आणि आम्ही दोघी जणी आलो. तर ते आता येत आहेत, त्यांना पाण्यात खेळायचंय दोघांना. तर चला असं मस्त कालचा पण दिवस छान गेला, फिरलो वगैरे. पण काल आहे ना म्हणजे आबाळ होतं पण थोडंसं ऊन पण होत, असं लागत होतं आणि गरम, बापरे प्रचंड गरम होत होतं. मग हे दोघं जण आहे ना जास्त हे झाले त्याने त्या गरमीने. आणि आधी त्याला तुम्हाला सांगितलं त्याला ते स्विमिंग पूलमध्ये हे झालं, त्याच्यामुळे मग तो थोडासा हे झालेला होता. म्हणून म्हटलं उद्या आजच्या दिवस आरामच करू, म्हणजे त्यांनी काल आरामच केला आणि आज मस्तपैकी. आणि आज मेन गोष्ट म्हणजे आज आमची ॲनिव्हर्सरी आहे आणि 20th anniversary म्हणजे 20वी ॲनिव्हर्सरी आहे आमची दोघांची. तर ती पण आज मस्त एन्जॉय करू, कशी करू ते काही तुमच्यावर शेअर करणारच आहे मी सगळं. व्हिडिओ संपूर्ण बघा. चला आता आहे ना मस्त बसलोय आम्ही निवांत असं.
चाललेत सँड कॅसल बनवायला बकेट आणायला चालले.
काय? हो का?
हो. तू पण ये ना.
मी येऊ?
ये काय, ये ना. पाणी पाणी पण इथपर्यंत ये. चल.